श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, बऱ्याच भगिनी म्हणतात की आपण सेवा करतो, मग मार्गशीर्ष महिना असो का कुठलाही महिना असो, तर आपण मांसाहार वर्ज्य करायला हवा का? तर निश्चितच आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची मोठ्या प्रमाणात सेवा करतो. त्यासोबतच या महिन्यामध्ये आपल्याला षडरात्र उत्सव आपण साजरा केलेला आहे, म्हणजेच आपल्या कुलदेवाची सेवा करतो. त्यासोबतच दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करत असतो. तर या महिन्यामध्ये म्हणजे अखंड आपल्या सेवा चालू असतात. त्यासोबतच म्हणजे दत्त जयंती झाल्यानंतर किंवा आधीच्या सेवा जर कोणी करत नसतील, षडरात्र उत्सव असो, दत्त जयंती असो, या सेवा जर कोणी करत नसेल तर आपण म्हणजे ज्या पद्धतीनं श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा करतो त्याच पद्धतीनं या महिन्यामध्ये सुद्धा म्हणजे 5, 7, 9, 11 या पद्धतीनं सत्यनारायण करत असतात. तर म्हणजे अखंड हा महिना आपला सेवेचाच आहे. ज्या पद्धतीनं श्रावण महिना सेवेचा मानला जातो त्याच पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या महिन्यामध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात सेवा करत असतो. तर निश्चितच मांसाहार वर्ज्य करायला हवा, कारण आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहावी म्हणून माता लक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतो. आणि माता लक्ष्मी ही एक स्त्री आहे आणि कुठल्याही स्त्रीला जेव्हा आपल्या अपत्याला त्रास होतो तेव्हा निश्चितच आईला त्रास होत असतो. त्यामुळं कमीत कमी मार्गशीर्ष महिन्याचं जर गुरुवारचं व्रत तुम्ही करत असाल तर निश्चितच मांसाहार वर्ज्य करायला हवा, कारण कुठलीही जीवितहानी, कुठल्याही जीवाला जेव्हा वेदना होतात तेव्हा खरंच म्हणजे आईला वेदना होत असतात. आणि आपण आई भगवतीची सेवा करतो, जी आई भगवती पूर्ण विश्वाची जननी आहे, ती फक्त म्हणजे आपण आपल्या लेकराच्या बाबतीत विचार केला तर आपल्या लेकराला साधं खरचटलं तर आपण विचार करतो किंवा आपल्याला वेदना होतात की आपल्या बाळाला खरचटलं किंवा लागलं, तर ती तर विश्वजननी आहे. तिचे तर सगळे म्हणजे जेवढे जेवढे जीवजंतू जेवढे काही या सृष्टी ब्रह्मांडामध्ये राहतात ती तेवढ्यांची जननी आहे, तर तिला सुद्धा निश्चितच वेदना होतात. जी भगवती आपल्या घरात नित्य वसावी असं आपल्याला वाटतं, नित्य राहावी असं वाटतं, तिचा वरदहस्त आपल्यावरती राहावा असं वाटतं, तर तिच्याच लेकरांना आपण त्रास देऊन ते अन्न आपण ग्रहण केलं तर निश्चितच ती आपल्यावरती प्रसन्न होणार नाही. म्हणून मांसाहार खरंच आपण वर्ज्य करायला हवा, कारण जीवितहानी हे सगळ्यात मोठं पाप आहे. आणि ती जीवितहानी करून जर आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवत असाल तर निश्चितच ते पुण्यकर्मामध्ये किंवा चांगल्या फळामध्ये कुठंच बसत नाही. माझं तरी वैयक्तिक मत आहे की मांसाहार वर्ज्य असायला हवा कुठल्याही सेवा करताना, कारण बरेच असे सेवेकरी असतात की ते बुधवारी मांसाहार करतात आणि गुरुवारी महाराजांची सेवा करतात. कारण म्हणजे आपण सेवा बुधवारी खाल्लं याचा अर्थ गुरुवारी ते सगळं पचन झालं असं नाही. आपण वरून डोकं जरी धुवून घेतलं तरी आपल्या शरीरामध्ये एक स्मशान झालेलं आहे, कारण आपण जिवंत प्राण्यांना मारून ते मांस आपण ग्रहण केलेलं आहे. तर निश्चितच मांसाहार वर्ज्य करून तुम्ही सेवा करा, कारण पहिल्यांदा आपल्याच सात्विकता यायला हवी. सात्विकता यावी म्हणून आपण कुठलीही जीवितहानी करू नये, कारण असे आपले भाषिक दोष दैनंदिन जीवनामध्ये माझ्यासहित सगळ्यांचेच होत असतात. मग ते भाषिक दोष असतो किंवा एखादे सूक्ष्म जीवजंतू असो, ते आपल्या हातून दररोज म्हणजे आपल्या पोटातही जात असावेत किंवा आपल्या गाई किंवा आपल्या हाताने ते मरतही असावेत. पण ते जे दोष आहेत ते तर दोष आपल्याला म्हणजे कायिक दोष, वाचिक दोष जे आहेत ते आपल्याला लागतातच. परंतु जाणीवपूर्वक हे दोष करून आपण जिभेचे चोचले पुरवत असाल तर तो दोष मात्र खूप मोठा आहे. म्हणून शक्यतोपर्यंत मार्गशीर्ष महिना तरी तुम्ही पूर्ण मांसाहार वर्ज्य करावा. बाकी सगळ्यांचा प्रत्येकांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु मला तरी वैयक्तिकरित्या असं वाटतं तुम्ही जर सेवा करत असाल तर अखंड पूर्ण महिनाभर तुम्ही कमीत कमी हे वर्ज्य करायला हवं. कारण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असं म्हणतात, ज्याचे त्याचे वैयक्तिक विचार असतात, त्यांच्या विचाराला जे पटतं ते करतात. त्यामुळं माझं वैयक्तिक मत असं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.